Hi family, good morning. तर आता वाजले सकाळचे 9. तर हे बघा पेट्रोल. आता दादा गाडी बाहेर काढतोय. काल रात्री पेट्रोल संपलं होतं, पण बरं झालं आमच्या डिक्कीत पेट्रोल होतं अजून. आणि आता आम्ही पेट्रोल टाकणार आहे. लाव गाडी, लाव लाव.
आता आम्ही चाललोय परत पिंजरं काढाय नदीला.
नदीला.
गाडीत पेट्रोल टाकलं. काल आमचं पेट्रोल संपलेलं. आमच्या डिक्कीत एनी टाईम पेट्रोल असतंच 50-60 रुपयाचं, मग काय टेन्शन नसतं. आता पेट्रोल टाकणार.
तरी पेट्रोल 100 रुपयाचं आहे.
बघा, उघडलं. सगळं 100 सगळं टाकायचं, 50-60 रुपयाचं टाकायचं आता पेट्रोल.
तर फॅमिली, आम्ही आलोय नदीला.
बघा आता नदीला आलोय.
तर आता आम्ही जाणार. तर फॅमिली, आता दादा चाललाय खाली पिंजरं काढाय. आता बघू आज बॅड लक आहे का छान लक आहे, बघू. तर आता दादा दा काढतोय.
वजन लागतंय.
वजन लागतंय, पण बघू मास. बॅड लक एकाचं तर बॅड लक. आणि हे तिकडंच टाकायचं आता.
हे जरा आता दुसरं.
दोरीच तुटली. काय नका, बघ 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 बघ, ये येते का जाता पटकन.
गावच तुटलं.
तर हा एक दोन मासा भेटले.
धर गबे.
वाव.
ह्या दोन मासं आहेत. गबे दरी जाळ धर लवकर येते. एक तर गेलो ह्याच्यात पाण्यात.
तर हे बघा, दोन मासा आल्यात. तर बघा किती फडफड करतात. एक मासा तर आतल्या आतच त्याने जीव घालवला. तर दोन्हीचे दोन्ही मासे जिवंत आहेत. तर आता माझं तर भागलं. हे बघा, अरे हलके. तर बघा
कसे हलतात,
किती उड्या मारतात. हे बघा यो. तर आता ह्याला शिजवायचं.
चांगलं हळद मीठ टाकायचं.
नाही तर खूप बेकार कंडिशन झाली ती, कसं जायचं कसं नाही. तरी गेलो, काढलं. मला पावतं येतं म्हणून तर काही विषय नाही. हो का, आता मासं तर गावलं, आता ते एकच ठेवा तरी. तर आता आम्ही जाणार हे घेऊन मासं, आता घरी जाणार आम्ही. इतकी बेकार कंडिशन झाली ना, वल्ल झालं का इतकं अख्खं माझं चप्पल.
खूप जड आहे.
तर फॅमिली
दोनच गावल्यात पण तरी लय हलत्यात.
कुत्रे मांजरांचं तर काय आता भागलं नाही. त्यावेळेस 5-5 10-10 किलो गावतात, लय वळा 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 करतात, हातात निटसून निटसून जातात. दोनच मासे गावले नाही त्यावेळेस 10-10 15-15 किलो गावतात, 5-10 5-10 कसं पण गावतात. आता दोनच गावले बघा, सेमच साईजची. काय हालचाल नाही करा तर काय हालचाल नाही. हे खूप वळा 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 करते. तर आता हनला घेऊन आम्ही जाणार घरी. बघा बघा किती वळा वळा करते. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
पप्पा आहे की.
बाय. तर आता मी चाललो घरी.